नमस्कार मित्रांनो, ही आहे माझी एक अविस्मरणीय यात्रा मुंबई ते श्री क्षेत्र पीठापुरम, जगन्नाथपुरी आणि कोणार्क मंदिर. या प्रवासाची सुरुवात झाली एका जबरदस्त ट्रेन प्रवासाने. विंडो सीटवरून निसर्गाचे सुंदर नजारे, रेल्वेच्या आवाजातले थरारक क्षण आणि धमाल मस्ती. पीठापुरम दत्तात्रयांच्या अवतारस्थानाची दिव्यता, जगन्नाथपुरीचं भव्य मंदिर आणि कोणार्कच्या सूर्यमंदिराची अप्रतिम शिल्पकला, हे सगळं अनुभवायला मिळालं. आणि त्याचसोबतच जगन्नाथपुरीच्या सुवर्ण किनाऱ्यावरील अर्थात गोल्डन बीचवरील मस्ती, समुद्राच्या लाटांची खेळ आणि सूर्यास्ताचा जादुई नजारा, सगळं काही मनात कायमचं कोरलं गेलं. या रोमांचक प्रवासाचे खास क्षण तुमच्यासोबत शेअर करतोय. चला तर या अद्भुत यात्रेला सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, welcome back सगळ्यांना आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी ATRI MULE तुमचं स्वागत करतो. तर आज आहे 24 तारीख आणि दुपारचे 12:45 वाजले. तर मी आता घरून निघतोय पीठापुरमला जायसाठी. तर आपलं फायनल डेस्टिनेशन पीठापुरम नसणार आहे. श्रीपाद वल्लभ हा दत्तांचा पहिला अवतार आहे, तर ते तिकडे एक स्थान आहे, पहिले आपण तिकडे जाणार आहे आणि त्यानंतर तिकडून आपण ओडिसासाठी निघणार आहे. तर आता सध्या तरी मी इकडून बॅग वगैरे भरून रेडी ठेवलं. ही एकदम पारिवारिक ट्रिप असणार आहे. या पूर्ण सिरीजमध्ये देवस्थानात असणार आहे. मी, माझी आई आणि अजून बरेच मोठी फॅमिली आहे. तर 25-26 लोक आहेत आमच्यासोबत. तर आता बॅग वगैरे रेडी ठेवून 2 वाजताची आमची ट्रेन आहे. तर ही फर्स्ट टाइम मी ट्रेनमधून जर्नी करणार आहे. तर ट्रेनमध्ये कसा ब्लॉग बनेल, काय बनेल ते पण बघायला लागेल. आणि अजून जी जी माहिती आहे ते मी तुम्हाला ऑन the way सांगतो. आता तर आम्ही सध्या निघतो इकडून. तर खाली आलो आता मी आणि याज्ञिक पण आहे आपल्यासोबत, तो पूर्ण ट्रिपवर असणार आहे.
केस घाणेरडी आहे. कट कट कट, केस घाणेरडी आले, परत घे.
ते सगळं नाही होत इकडे.
अरे यार, परत घे.
तर हा पण आपल्यासोबत पूर्ण ट्रिपमध्ये असणार आहे. तर ही ट्रिप पूर्ण 6 दिवसांची असणार आहे. आज 24 तारखेला आम्ही निघतोय, 25ला आम्ही पीठापुरमला पोहोचणार आणि 26 तारखेला ओडिसामध्ये जगन्नाथपुरीचं दर्शन घेणार. ते एक 4 धाममधला एक तो धाम आहे. माझे तसे 2 धाम झालेत आणि या ट्रिपमध्ये माझा तिसरा धाम होणार आहे. आणि 28 तारखेला आम्ही रिटर्न जायसाठी निघणार. तर असे या सिरीजमध्ये 4 ते 5 व्लॉग आपल्याला बघायला मिळतील. तर आम्ही आता सध्या पटकन चाललोय इयरफोनची केस घ्यायला. याला पण घ्यायची आहे, मला पण घ्यायची आहे. तर दाखव इयरफोन दाखव.
मी सेकंड टाइम चाललो, मी सेकंड टाइम चाललो गाईस.
तर तुझे किती धाम झालेत?
तिन्ही झाल्यात.
एक बाकी आहे म्हणजे तुझा पण, माझा पण याच्यानंतर एक बाकी राहणार.
नाही, माझं झालं तो पण.
रामेश्वरम पण झालं, मग रामेश्वरम बाकी आहे, तर तो पण आपण करूया.
रामेश्वरम नाही झालं.
आता सध्या तर इकडे इयरफोनची केस घ्यायसाठी आलोय, दोघांना पण हवी आहे इयरफोनची केस. आता आम्ही लोकांनी घेतली आणि बिल्डिंग खाली आलोय परत. तर सगळे जमा झालेत. आता बाबू बाय बोलायला आलाय, तिकडे माझी आई वगैरे आता सगळे निघतायत, आजोबा वगैरे पण आहेत, ते अभयचे आजोबा आहेत. आणि बाय बघते ती.
Bye Atri, bye. Happy journey, safe journey.
चला चला, तुम्ही पण येणार आहे.
बोल तर,
कोणाला भाई?
कसला ट्रॉमा आहे तुला?
कोणाला ट्रॉमा आहे भाई?
आत्ताच कळलं तुला काहीतरी?
काय कळलं?
नाटकी बंद कर.
काय भाई?
आत्ता याला समजलंय की स्लीपरनी जाणार आहे, <laughs> तर याचा तोंड बघा. <laughs> बोलतो मला स्लीपरचा ट्रॉमा आहे, एसी पाहिजे. अजून आम्ही सँडहर्स्ट रोडलाच आहे, ट्रेन पण नाही येत आहे आणि आता 1:18 झालेत. तर बघूया आता कधी लागते ट्रेन. आणि जे एक ट्रेन येऊन गेली पण त्याला खूप गर्दी होती, त्यात चढायलाच नाही मिळालं, म्हणून आता थांबलोय. आणि याचा तोंड बघा फक्त. <laughs> अशी आम्ही चुकून त्या बाजूला गेलेलो, तो 18 नंबर प्लॅटफॉर्म आहे, पण आमची ही ट्रेन आहे 17 नंबर प्लॅटफॉर्मला. तर आता परत आलो आम्ही लोक आणि ट्रेन लागली आहे आणि बऱ्यापैकी उशीर झाला आम्हाला, 1:37 झाले, 2 वाजता ट्रेन निघणार आहे. बाय बाय. तर ट्रेन सुटली आहे आता. Thank you. Train सुटली आहे आता आणि इकडे पहिल्याच बोगीमध्ये आहे आमचं. माझी सीट नंबर 4 आहे, तर पण मी इकडे बसतोय सध्या. ही पण आमच्यातल्या एकाची आहे, तर मी वर बसणार आहे सध्या. की बघूया आता ट्रेन मध्ये.
बबन्या कुठे गेला?
गेला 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 बाबू गेला. तर आता कसं कसं काय काय होतं बघूया. मी खरं तर ट्रेनमध्ये पहिल्यांदा व्लॉग करतोय. मी घरी बोललो पहिल्यांदा ट्रेनमध्ये ट्रॅव्हल करतोय, पण मी ट्रेनमध्ये भरपूर फिरलोय.
क्युटी बघ ना ती.
<laughs> मी ट्रेनमध्ये भरपूर फिरलोय, पण व्लॉग फर्स्ट टाइम करतो. तर कसं करायचं काय ते मला एवढा अंदाज नाही. तर बघूया कसं काय काय जमतंय आता. तर थोडाफार ऍडजस्ट करा. आता 3 वाजून गेलेत आणि कल्याण क्रॉस केला आम्ही लोकांनी आणि राजमा चावल खातोय घरून मस्त पद्धतशीर आणलेलं.
बाय कर.
तर खातोय आता. आणि मामा मामी वगैरे पण आलेत. तर आई आली आहे सोबत, तर हाच एक फायदा असतो की आपल्याला एवढं टेन्शन नाही राहत. नाही तर मी जेव्हा पण एकटा जातो तेव्हा असं होतं की हे राहिलं नाही का, ते राहिलं नाही का, परत काय काय घेतलंय. तर आई असल्यासोबत हा एक बेनिफिट असतो.
थांब रे, थांब रे, 2 मिनिटं. चला, काय करायचंय?
तर एकदम टिपिकल इंडियन फॅमिली सारखं इकडे सगळे बॅग वगैरे बांधून ठेवतात. तर हे मामा आहेत माझे, या मामी आहेत आणि त्यांची पूर्ण फॅमिली आहे.
तर आता जेवायला बसलो आम्ही लोक. पनीरची भुर्जी आणि बटाट्याची भाजी आणले. तर सगळे बसले तिकडे आणि मगाशी मी तिकडे इयरफोन अडकवून ठेवलेले आणि आम्ही लोक खेळायला बसलेलो पत्ते. तर काय झालं, कोणतरी माझे इयरफोन घेऊन गेलाय. ते मी शोधले इकडे बॅगमध्ये वगैरे टाकले काय, पण ते नाही मिळत आहेत. तर इयरफोन गेले. आता पूर्ण ट्रिपमध्ये अजून आमचे 4 रात्र ट्रेनमध्ये जाणार आहेत, तर ते आता कसे काढायचे बघायला लागेल. मी डाउनलोड वगैरे करून ठेवलेला, जर वायरवाले कुठे मध्ये मिळाले तर घेईल मी. आणि बाकी मजा येते आता, पत्ते वगैरे खेळतो आम्ही लोक सगळे. आणि असे फॅमिली सोबत ट्रिप आपण करायला पाहिजे सगळ्यांनी.
स्कूटी बघितली का?
तर इकडे पुढे आयुष चाललाय येल्लो टी शर्ट मध्ये. इकडे आजी आजोबांना आम्ही भेटायला आलो S1 मध्ये. तर आमचा S7 मध्ये डब्बा. आम्ही जेवण झाल्यावर जरा शतपावली करायला आलो आणि परत आम्ही लोक आता उनो वगैरे खेळणार. पण हे दोघं इकडे एकटेच आहेत. तर आम्ही सगळे S7 मध्ये, बाकी अजून 20-25 लोक आहेत. राऊंड मारतोय आता आम्ही सध्या तरी. आणि इयरफोन गेले ते तर मला खूप दुःख आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता विजयवाडा स्टेशनला आम्ही पोहोचलोय आणि सकाळचे 11 वाजले. आता पीठापुरम अजून आलं नाही. पीठापुरमसाठी 2 तास ट्रेन लेट आहे. तर आत्ताच मी उठलो. रात्रभर आम्ही भरपूर मजा केली, पत्ते वगैरे खेळत होतो. नंतर आम्ही गप्पा मारत बसलो. तर त्यामुळे 11 वाजता उठलो आता. तर इकडे बघताय इकडे खायला वगैरे काय आहे का, तर नाश्ता घेतो आता.
आम्हाला निघून आता जवळजवळ 25 तास झाले. ट्रेन लेट आहे, ती अजून लेटच होत चालली आहे. 2:40 झाले आता. काल या टाइमला 2 वाजता आम्ही लोक निघालेलो. बाहेर मस्त व्ह्यू बघायला मिळतोय. सगळीकडे शेतीच आहे त्या लोकांची आणि जबरदस्त वाटतंय. खूप नारळाची झाड आहेत. तर बघूया आता कधी पोचतोय पिठापुरमला. बोर व्हायला लागलाय आता, इयरफोन्स पण नाही माझ्याकडे. तर आता हे पिठापुरमच्या अगोदरचं स्टेशन आलंय आणि पहिले लोक या स्टेशनला उतरायचे आणि पिठापुरमपर्यंत आता इकडून 12 किलोमीटर आहे, तर तिकडे बाय रोड जायची. तर आता पिठापुरमचं स्टेशन बनलं, मला वाटतं 2-3 वर्ष झाली त्या गोष्टीला. तर त्यामुळे तिकडे आता कन्व्हिनियंट झालं तेवढं. तर अजून 12 किलोमीटरवर आहे आणि फायनली असं वाटतंय की आलंय. आणि आता 3:15 वाजलेत, तिकडे जाईपर्यंत अजून 15 मिनिटं म्हणजे 3:30 पर्यंत आम्ही पोहोचू पिठापुरमला. तर आता रिक्षामध्ये बसलो आम्ही लोक, एकेका रिक्षामध्ये 5-5 6-6 जण बसलेत. आणि इकडे पुढे तुम्हाला दाखवतो बॅगा कशा ठेवल्यात. तर अशा सगळ्यांच्या बॅगा ठेवल्यात. आम्ही जवळजवळ 20 पेक्षा जास्त लोक आहेत. तर पहिले आता इकडून असा प्लॅन आहे की आमचं जे हॉटेल आहे ते श्रीपाद वल्लभच नाव आहे त्याचं, म्हणजे मंदिरांचंच ते हॉटेल आहे. तर पहिले जर आम्ही इकडून हॉटेलला जाणार, तिकडे थोडा फ्रेश वगैरे होणार, थोडा आराम करून मग मंदिरात जाणार. मंदिरात दर्शन घेतल्यानंतर थोडं अजून 1 ते 2 मंदिरं आहेत तिकडे जी फिरायचे. आजच रात्री 11 वाजता आपली ट्रेन आहे जी इकडून जगन्नाथपुरीसाठी आहे. तर ते पण अजून 13-14 तासाची जर्नी आहे. तर असा काहीतरी आत्ताचा प्लॅन आहे. तर बघूया आता कसं काय काय होतं. आणि पहिले तर रूमवर जाऊन फ्रेश व्हायचं आहे, कारण ट्रेनमध्ये खूप थकलं आणि तिकडे वॉशरूम पण नीट नव्हतं, तर वॉशरूम वगैरे पण करायचं आणि पूर्णच फ्रेश व्हायचं आहे, कारण 25-26 तास झाले आम्ही म्हणजे असेच आहे याच कपड्यामध्ये तुम्ही बघता मला. आणि जर्नीबद्दल बोलायचं झालं तर एक नंबर होती जर्नी. म्हणजे जे सकाळ झाल्यावर जे साऊथ साईडचे जे आम्हाला व्ह्यू बघायला भेटले खिडकीमधून ते जबरदस्त होते. म्हणजे असं व्ह्यू मी कुठे बघितलेच नव्हते. तर सगळं मला शूट पण नाही करायला आलं, ते लगेच जात होतं, तरी मला बऱ्यापैकी मी शूट केलं. तरी सुंदर सुंदर व्ह्यू तुम्ही बघितलेच असणार आता. बाकी ओव्हरऑल जर्नी चांगली होती आमची, फक्त एखाद्या तेच ट्रेन थोडीशी लेट झाली आमची, बाकी मजा आली. आणि जास्त काय खाल्लं पण नाही, आता खायला पण बघणार आहे इकडे.
तर आम्ही आता वर आलोय हॉटेलमध्ये आणि आम्हाला मस्त बाल्कनीच्या समोरचीच रूम मिळाली. बघा, ही 302 जी लिहिली आहे ही आमची रूम आहे. तर आता सध्या तर खाली जातोय. तर आंघोळ वगैरे झाले, मस्त फ्रेश झालोय. Please close the door. तर हे हॉटेल आहे श्रीपाद वल्लभ निवास आणि इकडे समोर मंदिराच्या कडे जायचा रस्ता, इकडे शॉप्स वगैरे आहेत. आणि आता बाकीच्यांची आंघोळ होते तोपर्यंत मग आम्ही बाहेर एक राऊंड मारून येतो, मी आणि याज्ञिक. तर आयुषला पण फोन केलेला आता, पण त्याची काय अजून आंघोळ झाली नाही. मी जेवलो पण नाही, कारण तेच तिकडे काय नव्हतं एवढं खास. तर आता खायला पण बघायचं पहिले. तर किती वाजले आता? घड्याळ हातात बंद आहे घड्याळ. 4:15 वाजले. अरे हा, त्याला सांगितलं असतं. तर आता आम्ही लोक आलो एका दुकानामध्ये, चाटचं दुकान वाटतंय. त्यांनी काहीतरी आम्हाला हे खायला दिले, क्रिस्पी रिंग आहे त्या. तर चांगलं आहे खायला तरी. तुम्हाला दाखवतो अजून त्यांच्याकडे काय काय आहे. याच्या मिरची भाजी, बटाटा भाजी, भेळ वगैरे. पण हे खाली जे आहेत ते काहीतरी वेगळेच आयटम आहेत आणि यांची भेळ पण थोडी वेगळीच आहे. हे लोक असे पानामध्ये बनवतात. तर आम्ही काहीतरी काजूचं काहीतरी सांगितलंय, तर बघूया आता कसं लागतंय टेस्टला. खाऊन सांग कसं आहे. बोल.
काहीतरी युनिक आहे.
काय आहे पण ते?
काजू आहे, कांदा, चाट टाईप आहे, बेसिकली चाट आहे, पण कधी खाल्ला नाही.
म्हणजे काजू मिक्स करून ते केलं ना.
हा, काहीतरी नवीन आहे.
तर मी पण खाऊन बघतो. मस्त, म्हणजे काजूमध्ये त्या लोकांनी कांदा, लिंबू वगैरे टाकून असं भेळ सारखं बनवलंय, चांगलं लागतं. तर तिकडे खाऊन झालं, आता आम्ही लोक एका दुकानामध्ये इयरफोन बघायला आलो. तर बघूया इकडे इयरफोन मिळतात का बऱ्यापैकी. इयरफोन आहे. तर पहिले त्या दुकानात तर आम्हाला काय चांगले नाही मिळाले, म्हणजे नॉईसचे होते तिकडे, पण अजून ऑप्शन नव्हते. तर आम्ही अजून फिरलो थोडा, तर या एका दुकानात आम्हाला 4 दिसलेत. तर हे वन प्लसचे आहेत, हे मी घेतो आता. तो ये दे दो, खोल के दिखा दो. तर आम्ही लोक परत आता रिक्षामध्ये बसलोय. ते जे मेन मंदिर आहे, तर ते जे मेन मंदिर आहे तिकडे डायरेक्ट आम्ही लोक रात्री जाणार. आणि आता इकडचे जे आजूबाजूचे मंदिर आहेत ते पहिले करून घेतोय, आणि तिकडे कारण आरतीला जायचं आहे, त्यामुळे पहिले बाकीचे मंदिरं करतोय. इकडची लोक जसं बघायला गेलं खूप चांगले आहेत, म्हणजे सपोर्टिव्ह आहे सगळे. इकडे थोडा लँग्वेजचा प्रॉब्लेम आहे या लोकांना एकदम, काही काही लोकांना, बऱ्याचशा लोकांना हिंदी पण नाही समजत, तर इंग्लिशमध्ये थोडा एका दुसऱ्या शब्दामध्ये बोलायला लागतं. बाकी लोक जसे चांगले आहेत. आम्ही आता फिरलो तिकडे, बऱ्याच लोकांशी बोललो पण, अजून 2-3 दुकानात पण गेलो इयरफोन बघायला, परत खायसाठी पण आम्ही नंतर पाणीपुरी पण खाल्ली एका ठिकाणी. ते लोक पण चांगले होते.
Madhava Swami Kashi.
Venumadhava Swami Prayaga, Sethu Madhava Swami Rameswaram, Sundara Madhava Swami Kerala.
तर ते आता तेच सांगत होते, इंडियामध्ये 5 जागेवर कुंती माधव मंदिर आहे, त्याच्यामधलं एक इकडे आहे. तर हा, तर पीठापुरम, काशी, प्रयाग असं, म्हणजे प्रयाग नाही, ते असं लिहिलंय, तर मला वाचता तर नाही येणार, पण तेलुगूमध्ये लिहिलंय. आता आज जाऊया आपण इकडे. कॅमेरा अलाउड आहे की नाही मला माहित नाही, जर कोण बोललं बंद करायला तर बंद करेल मी. तर आजच्या दुसऱ्या मंदिरात आलो आता आपण. महादेवाचं मंदिर आहे त्यांनी सांगितलं. तर सुंदर अशा आम्ही महादेवाच्या मंदिरात आलो. मागे बघू शकता तुम्ही, इकडे एक मूर्ती आहे आणि इकडे मंदिराच्या आतमधल्याच भागामध्ये इकडे एक छोटासा तलाव आहे. तर तिकडे बरेचशी लोक अंघोळ पण करतात या टाइमला. आणि इकडे अशी फेन्सिंग वगैरे लावली आहे. आणि ही एक अजून एक मूर्ती आहे इकडे. तर मंदिरं बघता बघता आता आम्हाला ऑलमोस्ट संध्याकाळ झाली आहे, 7 वाजतील आता. आणि खूप प्रसन्न वाटतंय, म्हणजे जो थकवा होता पूर्ण ट्रॅव्हलिंगचा, असं वाटतच नाही ट्रॅव्हलिंग करून आलं. तर आता इकडे पाय वगैरे धुतोय. हे एक अजून मंदिरात आलोय.
तर मगाशी ज्या मंदिरात आपण गेलेलो ते स्वामी समर्थांचं मंदिर होतं, पण तिकडे एकदम स्ट्रिक्टली अलाउड नव्हतं शूट करायसाठी. तर आता आम्ही अनघा देवीच्या मंदिरात आलोय. तर हे समोर मंदिर आहे. तर आम्ही लोक आता परत हॉटेलच्या इकडे आलो. माझ्या मागे या बाजूला हॉटेल आहे आणि जे मेन मंदिर आहे आता तिकडे जातोय. तर इकडचे मोस्टली तरी सगळ्या मंदिरामध्ये शूटिंग करायला अलाउड नाही, तरी मला जेवढं जमलं तर तेवढं मी शूटिंग करून ठेवलं आहे. तर आता इकडे हे मंदिरामध्ये काहीतरी चालू आहे आता. आता मस्तपैकी दर्शन झालंय आमचं आणि जबरदस्त आरती बघायला मिळाली आम्हाला. खूप वेळ चालली, जवळजवळ 2 तास आरती चालू होती आणि आता 9 वाजल्यात आणि मी बाहेर आलोय. तर तिकडे त्यांनी पालखी होती, परत एक पाळणा लावलेला. तर या मंदिरामध्ये डेली एवढी मोठी आरती होते आणि त्याच्यामध्ये जी पालखी असतात त्याच्यामध्ये 2 पालखी असतात आणि त्याच्यासाठी जर ती पालखी घ्यायचा मान जर आपल्याला पाहिजे असेल तर पूर्ण धोतर आणि उपरणं वगैरे घेऊन जायला लागतं. तर त्यासाठी वेगळी बुकिंग करायला लागते ऑलरेडी. तर ती बुकिंग तुम्ही केली असेल तर मग ते 2-3 राऊंड प्रदक्षिणाचे मंदिरापासून घेतात, ती पूर्ण पालखी खांद्यावर घेऊन. आणि ते सगळं शूट करायला अलाउड नव्हतं. तर ते जर तुम्हाला करायचं असेल इकडे येऊन तर तुम्हाला ते ऑलरेडी बुकिंग करायला लागणार त्यासाठी. आणि आता आम्हाला भरपूर भूक लागली, कारण सकाळपासून प्रॉपर काय खाल्लं नाही, ते बाहेर ते चाट वगैरे खाल्लेलं त्यामुळे. तर इकडे प्रसाद होता, ऑलमोस्ट सगळीजणच तिकडे प्रसाद खायला गेलेले, पण मला प्रॉपर जेवण हवं होतं, कारण अजून आपल्याला 15-16 तास इकडून जगन्नाथपुरीला 11 वाजता निघायचं आहे. रिक्षावाल्याला विचारलेलं की महाराष्ट्रीयन हॉटेल कुठे इकडे, तर मेन गेट साईडला आहे. तर आम्ही फिरून असं मंदिराचा मेन गेट साईडला चाललो हॉटेल बघायला. तर आता इकडे कसं जेवण मिळेल काय अंदाजा नाही, तर बघूया आता कसं मिळतं. आम्ही आलो आता हॉटेलजवळ, हॉटेल शिवराय नाव आहे, महाराष्ट्रीयन चवीचे जेवण मिळेल. तर असं हॉटेल आहे, चप्पल घालून जायचं इकडे. भरपूर भूक लागले, जागा बघूया. ऑथेंटिक पद्धत, एकदम ऑथेंटिक पद्धतीमध्ये खाली बसून आम्ही जेवतोय सगळे. तर हे प्रॉपर सांगलीकरांचं हॉटेल आहे आणि आता टेस्ट बघूया कसे. शेवभाजी आणि पनीरची भाजी वगैरे मागवले, कांदा लिंबू पण आला आता. पहिले शेवभाजी खाऊन बघतो.
एक देऊ का सांगा? दोन द्या.
आपल्यासारखीच टेस्ट आहे, जबरदस्त मजा येणार आहे.
दादा, इथे एक एक द्या, एक एक द्या. तुम्ही.
तर हे हॉटेल शिवराय आहे आणि हे भाई जबरदस्त मजा आली आम्हाला. आम्ही भरपूर खाल्लंय आणि एवढं खाऊन पण आम्ही जवळजवळ 10-12 भाज्या मागवल्या. सेम रिपीट शेवभाजी मला जबरदस्त आवडली. मी तुम्हाला नक्की सांगेल, जर तुम्ही कधी आला तिकडे तर या हॉटेलला नक्की भेट द्या. आणि एवढं खाऊन पण आमचं 1300 रुपयेच बिल झालंय. तर आता मजा आली आम्हाला, एकदम तृप्त झालो आम्ही लोक. तर आता डायरेक्ट आम्हाला हॉटेलला जायचं आहे, लेट झालंय कारण. आणि आपल्याला इकडून आता निघायचं, जगन्नाथपुरीची ट्रेन पकडायची आहे, त्यासाठी आता पळूया आपण इकडून. आणि ही व्हिडिओ मी इथपर्यंतच ठेवतो. तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये.